केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
धुळे सोलापूर महामार्गावरील शहागड पैठण फाटा येथील स्थिर पथकातील अधिकारी कर्मचारी बुधवारी सकाळी वाहनांची तपासणी करीत होते. त्यावेळी आलेल्या वाहनांच्या डिक्कीत एक लाख अठ्ठ्याऐंशी हजारांची रक्कम आढळली. संबंधितांना रकमेबाबत विचारणा केली असता त्यास समाधानकारक उत्तर देता आले नाही. त्यामुळे स्थिर पथक व पोलिसांनी ही रक्कम जप्त करून निवडणूक विभागाच्या भरारी पथकाचे अधिकारी सुरेश धोत्रे यांच्याकडे सुपूर्द केली. यावेळी स्थिर पथक प्रमुख एम आर वैष्णव, पथक सहाय्यक जे जे हुसे, गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक इब्राहिम शेख, पोलीस कर्मचारी रामदास केंद्रे, अमृत वाघ, संजय नामदे आदींची यावेळी उपस्थिती होती. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह कय्युम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.